राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. महाराज, आपला अध्याय सातवा चालू आहे, विज्ञान योग. आपल्या या विज्ञान योगामध्ये धृतराष्ट्र संजयकडनं काहीतरी वेगळं ऐकायला मिळेल या उद्देशाने त्याच्याकडे बघतोय, परंतु संजय जे सांगतोय ते श्रीकृष्ण आणि अर्जुनामधला हा संवाद धृतराष्ट्राला काही ऐकायचा नाही आहे, त्याच्यामुळे तो येरझाऱ्या घालतोय आणि अत्यंत चिडलेला, चिडचिड झालेला असा धृतराष्ट्र आपल्या महालामध्ये येरझाऱ्या घालतोय आणि संजय शांतपणे हा कृष्ण अर्जुनाचा संवाद ऐकतोय. विज्ञान योगामध्ये आत्तापर्यंत आपण मागच्या प्रवचनामध्ये भक्त आणि भक्तांचे प्रकार हे भगवंतांनी अर्जुनाला सांगितले आणि या चार भक्तांपैकी ज्ञानियाचा जो भक्त आहे, ज्ञानी भक्त आहे, हा भगवंताला जास्त प्रिय आहे हेही भगवंतांनी सांगितलं. आता याचा जो पुढचा श्लोक आहे तो पुढचा श्लोक उदारा एवं ज्ञानी त्वामैव मे मतम, उदारा सर्व ऐवैते ज्ञानी त्वात्मैव मे मतम, हा जो श्लोक आहे या श्लोकाचं सुरुवातीचं जे आहे, म्हणून आपुल्या ले हिताचे निलोभे, मज आवडे तोही भक्तु झोंबे, परी मीची करी वालभे ऐसा ज्ञानिया एकू. प्रत्येकजण आपल्या स्वार्थासाठी हा भगवंत म्हणतो माझ्याशी हिताचे नि लोभे, माझ्या स्वतःच्या व्यक्तिगत स्वार्थासाठी म्हणून प्रत्येकजण हा भक्तू झोंबे म्हणजे मला हलवत असतो, माझी भक्ती करत असतो, सतत माझ्याजवळ येत असतो. तो काहीतरी कारण, काहीतरी विचार घेऊन, काहीतरी हित लोभ घेऊन माझ्याकडे येत असतो. त्याला उदाहरण महाराज दिलेले माऊलींनी, पाहे पा दुबताची या आशा, जगची धेनुसी करीतसे फासा, परी दोरे विण कैसा वत्साचा बळी.
दुभताची आशा म्हणजे दूध दुभतं मिळावं म्हणून आपण गाईला वेसण घालतो आणि आपल्या गोठ्यामध्ये बांधून ठेवतो, का तर तिने आपल्याला दूध द्यावं ही आपली इच्छा आहे. जगची धेनुसी करीत असे फासा म्हणजे त्याला दावण बांधणं किंवा त्याला दोरीने बांधून ठेवणं याचा उद्देश त्या गायीने आपल्याला दूध देणं हा नक्की आहे. परी दोरे विण कैसा वत्साचा बळी, पण दोऱ्याशिवाय ज्याने बांधून ठेवलेलं आहे त्या गाईला दोऱ्याशिवाय ज्याने बांधून ठेवलेलं आहे तो वत्स म्हणजे वासरू, त्या वासरूला गाईच्या मायेने बांधलेलं आहे. तुम्ही दुधाच्या आशेच्या साठी दोऱ्याने त्या गाईला बांधताय आणि गाई आपल्या त्या वासराला दूध देण्यासाठी मायेने बांधलेली आहे. या दोन गोष्टीतला फरक महाराज माऊलींनी आपल्याला सांगितला आहे. का जे तनुमनुप्रमाणे ते आणिक काहीची नेणे, देखे तये ते म्हणे हे माय माझी. ते सगळं बघतंय, जग सगळं बघतंय, डोळ्यांनी सगळं तिला समजतंय, पण त्याला या बाह्य जगाशी काहीही घेणं देणं नाही आहे. त्या वासराला बाह्य जगाशी काहीही घेणं देणं नाही आहे. त्याला भूक लागली की ते आपल्या आईजवळ, त्या गाईजवळ जातंय, आचळाला डुशी मारतंय आणि मारल्या त्या आचळाला डुशी मारल्यानंतर ती गाय त्याला दूध देते, त्या वासराला दूध पाजतीये. हे इतकं नातं आहे. या नात्यांमध्ये दोराचा संबंध नाही. दोऱ्याने काही त्या भक्ताला म्हणजे त्या वासराने त्या आपल्या गाईला बांधून ठेवलेलं नाही आहे. जसं आपण गाईला बांधतो म्हणजे आपण भक्त असू तर ते भक्त देवाला काहीतरी इच्छा लोभासाठी दोरा टाकून आपण तो देवधर्म करतो आणि देवाला बांधून ठेवतोय. परंतु ज्ञानी जो भक्त आहे त्याच्यासाठी देव त्याला बांधला गेलेला आहे. हे महाराज माऊलींना समजून सांगायचं आहे. त्या वासरासाठी गाईला दोऱ्याची गरज नाही. जिथे ते वासरू फिरतंय, आजूबाजूला फिरते, तिथे गाय पण त्याच्या अवतीभोवती फिरतीये, त्याला नजरेआड होऊ देत नाहीये. त्यात कोणताही दोर नाही तरीही ते बांधलेलं आहे. तरी त्याला दूध द्यावं असं त्या गाईला वाटतंय, कारण ती मायेने बांधलेलं आहे. आणि काहीची नेणे देखे तय तो म्हणे हे माय माझी, ती माझी आई आहे. तसं भगवंत ही ज्यावेळेला आपण माऊली समजू, विठ्ठलाला माऊली समजू, ज्ञानेश्वर महाराजांना माऊली समजू, त्यावेळेला आपण ते बांधू, त्यावेळेला माऊली भगवंत आपल्याला बांधून ठेवणार आहे. त्याला कोणत्याही दोरेची, कोणत्याही उपासनेची, कोणत्याही व्रतवैकल्याची, कोणत्याही नैवेद्याची, दुधाची, तुपाची, साखरेची, पेढ्याची, कोणत्याही गोष्टीची गरज नाही. हे दोरे त्याला बांधण्यासाठी, देवाला हा नैवेद्य देऊन बांधण्यासाठीचा जो दोर आहे, एखाद्या मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घेऊन त्याला उंची वस्त्र वस्त्र कपडे प्रदान करण्यासाठी लागणारा जो केलेला खर्च आहे हा दोरा आहे. या दोऱ्याने भगवंत बांधू पाहतोय, त्याकडून आपल्याला त्याच्यापासून काहीतरी लोभ आहे, अपेक्षा आहे, माझं काहीतरी चांगलं व्हावं ही माझी इच्छा अपेक्षा घेऊन मी मंदिरात जातोय. म्हणून त्याचं उदाहरण माऊलींनी दिलंय, दुभताची आशा जगची धेनुसी करीत असे फासा. गाईला दोराने बांधून ठेवलंय दुधाच्या अपेक्षेने, पण तो भक्त, तो वत्स, ते वासरू त्यांनी गाईला बांधलंय मायेच्या दोऱ्याने. आता पुढची जी महाराज ओवी आहे ना, ते येणे माने अनन्य गती म्हणून धेनुही तैसीची प्रीती या लागी लक्ष्मीपती बोलले साचे. त्यामुळे त्या गायीचीही त्या वासरावर तशीच प्रीती आहे. अर्जुनावर सुद्धा भगवंताची अशीच प्रीती आहे. या लागी लक्ष्मीपती बोलिले साचे. म्हणून हे सहज अगदी आनंदाने, मायेने, ममतेने या भगवंताने, श्रीकृष्णाने अर्जुनाला ही गीता, हे ज्ञान दिलेलं आहे. म्हणून तिथे गीता प्रसवली असा शब्द माऊलींनी म्हटलाय. हे असो मग म्हणितले, जे का तुझ सांगितले तेही भक्त भले पडियंते आम्हा. हे तुला मी जे सांगितलं ना, तेही भक्त जे आम्हाला लोभापायी बा बांधून ठेवण्याचा प्रयत्न करतात किंवा लोभापायी आमची भक्ती करतात, काहीतरी इच्छा आकांक्षा घेऊन आमची भक्ती भक्ती करतात, पण एक वेळ अशी येते त्यांना ते समजतं. पडियंते आम्हा, तेही भक्त भले पडियंते आम्हा, त्यांनाही कधीतरी या गोष्टीचा साक्षात्कार होतो आणि मग ते सुद्धा त्या वासरासारखीच एक माया करू लागतात आणि त्या मायेनुसार मलाही पुन्हा त्यांच्यासाठी काहीतरी करावं लागतं, मीही त्यांच्यासाठी बांधला जातो.
परी जाणोनिया माते, जे पाहो विसरला मागवते, जैसे सागरा येऊन सरिते मुरडा वेठेले. एकदा त्यांनी मला जाणलं, एकदा तो त्या मार्गाला विसरला, या सृष्टीतल्या असणाऱ्या या ऐहिक सुखाच्या गोष्टींना तो विसरला, माझ्याकडे मागण्याचा मार्ग विसरला की तो माझा झाला. जैसे सागरा येऊन सरिते मुरडा वेठ. एकदा का ती नदी माझ्यात येऊन मिस मिसळली, एकरूप झाली की पुन्हा ती म्हटली तरी तिला परत फिरता येत नाही. तसे ते भक्तसुद्धा जरी काही लोभासाठी, काही इच्छेसाठी जरी माझ्याजवळ आले असतील तरी ते शेवटला माझ्यात येऊन मिळतात, त्यांना परत फिरणं शक्य नसतं. तैसी अंतःकरण कुहरी जन्मली, जयाची प्रतिती गंगा मज मिनली, तो मी हे काय बोली फार करू. एरवी ज्ञानिया जो म्हणिजे, तो चैतन्याची केवळ माझे, हे न म्हणावे परी काय कीजे, न बोलणे बोलू. ते माझ्याजवळ आले की आपोआप त्यांची मनातली गंगा, जयाची प्रतिती गंगा मज मिनली. ही गंगा या सागराला येऊन एकदा मिळाली की तो मी हे काय बोली फार करू. का त्याच्यामध्ये माझ्यात आणि त्याच्यातही वेगळेपण हे राहत नाही. एरवी ज्ञानिया जो म्हणिजे, तो चैतन्यची केवळ माझे. जे ज्ञानी जो म्हणतोय तो चैतन्य केवळ माझं चैतन्य आहे, हे न म्हणावे परी काय कीजे. हे खरं तर सांगायची गरज नाही, पण मी सहज तुला सांगून गेलो. महाराज, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार ज्यावेळेला आपण करतो ना, त्यावेळेला आर्तता हा एक शब्द आहे, जिज्ञासू हा एक शब्द आहे, अर्थार्थी हा शब्द आहे आणि ज्ञानी हा शब्द आहे. चार शब्द चार भक्तांची रूपक आहे. प्रसंगाचं तुम्हाला जर उदाहरण द्यायचं झालं तर महाभारतातल्या द्रौपदीचं वस्त्रहरण आहे. द्रौपदी कोण रस्त्यावरची स्त्री नाही आहे महाराज, ती एक कन्या आहे, राजकन्या आहे, पांडवांची धर्मपत्नी आहे, ती राजराणी आहे. या राज्याची राणी राणी वसामध्ये आहे आणि तिला बोलवणं धाडलेलं आहे की तू आता दासी झालेली आहेस, तुला राज दरबारात बोलवलं आहे. वास्तविक पाहता त्यावेळेला राण्यांना राजदरबारात येण्यासाठी कधीही बोलवलं जायचं नाही, यासाठी द्रौपदीने ते नाकारले, परंतु तरीही तिला राजदरबारात दुःशासनाला आणायला सांगितलंय आणि तो तो घेऊन आलेला आहे.
तिचा अपमान व्हावा, या भर सभेमध्ये तिचा अपमान व्हावा म्हणून तिचं वस्त्रहरण करण्याची आज्ञा या दुर्योधनाने त्या दुःशासनाला दिली आहे. का तर माझ्या अपमानाचा मला बदला घ्यायचा आहे आणि ही ती योग्य संधी आहे. द्यूतामध्ये युधिष्ठिर धर्मराजा सर्वस्व हरलेला आहे, सगळे दास झालेले आहेत. द्रौपदी सकट हे माझे दास झालेले आहेत. यांच्याकडे आता कोणतंही राज्य जमीन शिल्लक नाही. वस्त्र पैसा जे काही होतं ते सगळं माझ्याकडे आलेलं आहे आणि ही द्रौपदीसुद्धा आता दासी आहे. हिचं वस्त्रहरण कर म्हणून ज्यावेळेला दुःशासनाला दुर्योधनाने सांगितलंय त्यावेळेला द्रौपदीने प्रत्येकाकडे याचना केली आहे. अगदी कर्णाकडे सुद्धा तिने हात पसरलेत, भीष्माचार्यांकडे, द्रोणाचार्यांकडे, कृपाचार्यांकडे, संपूर्ण या सभेकडे हात पसरून, धृतराष्ट्राकडे सुद्धा हात पसरून तिने याचना केलेली आहे की माझा असा अपमान ही विटंबना करू नका, मी राजघराण्याची राजराणी आहे आणि खरंच मी दासी आहे का, याचा सवाल प्रतिसवाल ती विचारते, पण तिला कोणीही दाद देत नाही. दुःशासनाने ज्यावेळेला वस्त्राला हात घातलाय त्यावेळेला शेवटची आर्तता, शेवटची आरोळी, शेवटचं कवटाळणं म्हणून भगवंताला आवाज दिलेला आहे आणि तो भगवंत श्रीकृष्ण धावून आलाय आणि तिचं वस्त्रहरण टळलेलं आहे. द्रौपदीची भक्ती अनन्य साधारण आहे. ज्या वेळेला कृष्णाच्या बोटाला लागलेले त्यावेळेला आपला भरजरी शालू फाडून कृष्णाच्या बोटाला तिने ती चिंदी बांधली आहे. चिंदी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला आणि ते केलेलं तिचं ते छोटा वस्त्राचं भगवंताचं दान हे भगवंतानी अपरिमित वस्त्रांनी परत फेडलेलं आहे. ती आर्तता, तो भक्त आर्ततेचं प्रतीक आहे. ती द्रौपदी ही आर्ततेचं प्रतीक आहे. तिने जो कळवळा दाखवलाय त्यावेळेला त्या आर्ततेने मारलेली हाक भगवंत धावून आलाय. महाराज या दुसऱ्या भक्तांमध्ये आता महाराज सांगा, आपण या सगळ्या गोष्टी महाभारतातल्या ऐकतो बघतो त्यावेळेला आपल्याला एक विचार पडत असेल, युधिष्ठिर हा मोठा भाऊ आहे, धर्मराजा आहे, याला सगळं सगळ्यातलं कळतंय, सत्यवचनीय, मग हा द्यूत का खेळला? महाराज आपल्याला या युधिष्ठिराच्या असलेल्या संपूर्ण कर्तव्याबद्दल आपल्याला माहिती कमी आहे म्हणून हा आपल्या मनामध्ये असलेला प्रश्न आहे. अर्जुन ज्ञानी आहे, भीम अर्थार्थी आहे, शरीर सौष्ठव कमवलेलं आहे, पण भगवंत म्हणाला त्याच्याशी युद्ध करायचं आणि त्याला ठार मारायचं एवढं भीमाला माहिती आहे. भीमाने कधी प्रतिप्रश्न केलेला नाही.
तू सांग मी ठार मारतो. भीमाने जरासंधाला काही कारण नसताना भगवंत म्हणाला म्हणून ठार मारलेलं आहे. मरत नाही म्हणल्यानंतर दोन बाजूला शरीराचे तुकडे फेकून दिलेत आणि ते जोडले जाणार नाहीत हे भगवंतांनी दाखवल्यानंतर तसंच करून जरासंधाला यमसदनी पाठवणारा भीम हा केवळ अर्थार्थी आहे, तो केवळ भगवंताकडून आलेल्या आज्ञेचं तंतोतंत पालन करणार आहे. अर्जुन ज्ञानी आहे, भगवंताकडनं ज्ञान प्राप्त करून त्यावरती आपलं मत आणि विचार प्रकट करणार आहे. युधिष्ठिर हा जिज्ञासू आहे, सत्यवचनी आयुष्यामध्ये कधीही खोटं न बोलणारा असा हा युधिष्ठिर द्यूत का खेळला याचं महाराज उदाहरण असं आहे. दुर्योधन द्यूत खेळायला ज्यावेळेला युधिष्ठिराला बोलवतोय, सगळं गेल्यानंतर द्रौपदीने दोन वर मागितले क्षत्रिय म्हणून, एक सगळं राज्य मला परत द्या आणि मला दास्यातनं माझ्या नवऱ्यांना आणि मला मुक्त करा. धृतराष्ट्राला ज्यावेळेला वस्त्रहरण झालं नाही त्यावेळेला नाईलाजास्तव दुर्योधनाची बाजू सावरण्यासाठी हे दोन वर प्रदान केलेले आहेत आणि युधिष्ठिराला पाच पांडवांसहित द्रौपदीला दास्यातनं मुक्त केलंय. पण महाराज हे मुक्त केल्यानंतर ज्यावेळेला हे परत जात आहे त्यावेळेला भीम भयानक चिडलेला आहे, अर्जुन भयानक चिडलेला आहे. ज्या क्षणाला राज्यामध्ये मी पाऊल ठेवीन त्या क्षणाला कौरव संपवून टाकीन, ही भीमानी अफाट प्रतिज्ञा केलेली आहे. वेगवेगळ्या प्रतिज्ञा रागाच्या भरात भीम करतोय. महाराज युधिष्ठिर शांत आहे. युधिष्ठिराला कोणत्याही परिस्थितीमध्ये या कुठल्याही गोष्टीतून त्याचं मन विचलित होत नाही आहे. वेस ओलांडल्यानंतर आपल्या राज्यावर संकट येईल दुर्योधनाला माहिती आहे, हे काही गप्प बसणार नाहीत, पुन्हा यांना द्यूत खेळायला बोलवलं पाहिजे. युधिष्ठिराला द्यूत खेळण्याचं परत एकदा आव्हान दिलेलं आहे आणि धृतराष्ट्राने राज्यातून त्याच्या राज्यात जाण्याच्या आधीच पुन्हा युधिष्ठिराला पुन्हा द्यूत खेळण्यासाठी आमंत्रित केलेलं आहे. पण एक बारा वर्ष वनवास आणि त्याच्यानंतर पुन्हा एक वर्ष अज्ञातवास, पुन्हा सापडल्यानंतर पुन्हा वनवास आणि मग पुन्हा अज्ञातवास. हे असं असताना पुन्हा युधिष्ठिर द्यूत खेळायला बसलाय, गेलाय का? महाराज युधिष्ठिराला व्यासांनी भविष्यवाणी सांगितलेली आहे. तुझ्या कर्मामुळे, तुझ्या भूमिकेमुळे कौरव कुळाचा संपूर्ण नाश होणार आहे.
एकही कौरव या सृष्टीवर शिल्लक राहणार नाही तुझ्या भूमिकेमुळे. जर युधिष्ठिराने त्याच वेळेला भूमिका जर घेतली असती तर तत्क्षणाला युद्ध होऊन दुर्योधन संपला असता, सगळे कौरव संपले असते. परंतु ते संपू नयेत, आपली भावंड संपू नयेत. कौरवांनी ही सृष्टी बघावी, जगावं, माझी भावंड आहेत. यासाठी शंभर कौरव जगण्यासाठी, दुर्योधन जगण्यासाठी युधिष्ठिर द्यूत खेळलाय, पुन्हा द्यूत खेळलाय. बारा वर्ष तरी करीत कमीत कमी जगतील, तेरा वर्ष तरी हे कौरव माझे बंधू जगतील या उद्देशाने युधिष्ठिर द्यूत खेळलाय. युधिष्ठिराला माहिती आहे, ज्या क्षणाला मी युद्धाची भूमिका घेईन त्या क्षणाला कौरव संपतील. म्हणून पुन्हा पाठवलेलं आहे. ज्यावेळेला तेरा वर्ष झाल्यानंतर कृष्णाला पाठवलंय, म्हणले मला राज्य नको. युधिष्ठिर म्हणला फक्त पाच गावं द्या, आम्ही आनंदात राहू. पण सुईच्या टोकावर मावेल इतकी सुद्धा जमीन देणार नाही म्हटल्यानंतर युद्ध छेडलं गेलंय आणि दुर्योधन आणि त्याचं संपूर्ण कौरव सैन्य नष्ट झालेलं आहे. युधिष्ठिराची भूमिका भावंडांना वाचवण्याची आहे. जुन्या काळात मोठ्या भावाला आपल्याकडेही वडिलांच्या जागेचा मान दर्जा असायचा. आज हजारो केसेस या नात्यांच्या वर लादल्या गेलेल्या आहेत. अनेक कुटुंब छोट्या छोट्या गोष्टींमुळे समाजात वेगवेगळी झाली आहेत, दुभंगली गेलेली आहेत. मोठ्या भावाचा मान गेलेला आहे. आपल्या भावानी जे केलं तो सत्यवचनी आहे, जे केलं त्याच्यामागे निश्चित काहीतरी कारण आहे. त्याला विचारलेलं नाही, भीमानी नाही, अर्जुनानी नाही, कोणीही त्याला विचारलेलं नाही. तो करतो ह्याच्या मागे निश्चित काहीतरी कारण आहे. म्हणून युधिष्ठिर द्यूत खेळतोय, म्हणून युधिष्ठिर अज्ञातवासात चालला आहे. ही ठाम विश्वासाची गोष्ट या पांडवांमध्ये आहे. म्हणून युधिष्ठिर पुण्यवाने स्वर्गाच्या दरवाजावरती फक्त युधिष्ठिर पोचलाय, उरलेले पांडव पोचू शकलेले नाहीत. फक्त एकट्या युधिष्ठिराला स्वर्गामध्ये प्रवेश आहे, बाकी पांडवांना नाही, द्रौपदीला नाही. पण तिथेही माझे बंधू द्रौपदी माझ्या सुखदुःखात सहभागी होते, माझ्या बरोबर होते, माझ्या आज्ञेचं पालन करत होते. त्यांना टाकून मी स्वर्गात येणार नाही. ते जर नरकात असतील तर मीही नरकात जाईन. असं म्हणून युधिष्ठिर दरवाजावर थांबल्यानंतर भगवंतांनी त्याला सांगितले, मागे वळून बघ. त्यावेळेला पाचही पांडव द्रौपदी सकट तिथे उभे दिसलेत आणि सगळ्यांचं स्वर्गारोहण झालेलं आहे त्या एकट्या पुण्यवान युधिष्ठिरामुळे. मोठ्या भावाची असलेली भूमिका ही त्या काळी योग्य होती का अयोग्य होती याच्यावर प्रतिप्रश्न न करता त्याच्या पाठीशी ठाम उभे राहणारे पांडव. आणि आजच्या काळातील आपला झालेला बदल, हजारो असलेल्या केसेस, जागा जमिनींच्या केसेस, त्याच्यापासून वर्षानुवर्ष क्षुल्लक कारणावरून दुरावलेली अनेक कुटुंब आजही आपल्याला समाजात बघायला मिळतात. जागा जमिनी, संपत्ती, राज्य इथेच राहिली, पण माझी भावंड जगावीत म्हणून केलेला युधिष्ठिराचा त्याग हा जिज्ञासू भक्ती, ज्ञानी भक्ती आणि अर्थार्थी आणि या भक्तांचा एक भाग आहे ती आर्तता, जी द्रौपदीने हाक मारली श्रीकृष्णाला ती आर्तता. महाराज सगळ्या गोष्टी या भगवंताच्या जवळ नेणाऱ्या आहेत, भगवंताची भक्ती करायला लावणाऱ्या आहेत. आजचं महाराज प्रवचन अजून आपल्याला पुढे नेता येईल, पण तुर्तास थांबतो. पुढच्या प्रवचनात पुन्हा भेटूया. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.